73 वर्षाचे बांतेजी या खुल्या सायकलिंग स्पर्धेमध्ये ज्यांनी आपला सहभाग नोंदवला आणि त्यांचं या ठिकाणी पदार्पण झालेलं आहे, तर म्हणजे सर्वांकडून त्यांचं मनापासून अभिनंदन. आज पहा, याही वयात ते किती फिट आहे आणि युवकासोबत स्वतः खास करून लहान मुलं, युवक सर्व गटामध्ये, खुल्या ओपन गटामध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आता त्याचं पदार्पण सुद्धा झालेलं आहे. त्यांचं सर्वांकडून अभिनंदन करतो. धन्यवाद, धन्यवाद. हे लहान मुलं आहेत, या लहान मुलासोबत आलेले आहेत. तर तुम्हाला काय सांगायचं, कसं वाटतंय आता?
मला छान वाटतं, बरं आहे, एकदम मेहनत चांगली आहे.
आनंद वाटतोय ना?
आनंद वाटतो.
तुम्हाला कुठल्या प्रकारचा त्रास शारीरिक कुठे?
काही त्रास नाही.
का, याचं कारण? मेहनत करता. हे 73 वर्षाचे तरुण आहेत, युथ ऑफ 73. स्वागत करा यांचं. तुम्हाला कसं वाटतंय?
ठीक वाटते बा, खूप बढिया आहे.
आनंद वाटतोय ना?
आनंद.
किती वर्ष जगायचं आहे?
आता ते जगायची ना.
आणि किती वर्षापर्यंत स्पर्धेत भाग घ्यायचा आहे?
आता जेवढी गाव तेवढी भाग घ्या.
जोपर्यंत जगणार तोपर्यंत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.